ट्रम्पची पॉलिसी आणि H one B visa संबलची संबंधीची पॉलिसी यावर मी आज बोलणार आहे. हा विषय अत्यंत ज्वलंत आणि जिव्हाळ्याचा, ज्या लोकांना अमेरिकेत नोकऱ्या आहेत आणि जे अमेरिकेत मास्टर्स डिग्री करतायत त्यांच्यासाठीच आहे. आता ट्रम्पने काय केलं आहे, तर पहिलं आपण बघूया, ट्रम्पने एच वन बी विजावर ज्या लोकांना कंपन्या नोकरी देतात त्या कंपन्यांना त्याने सांगितलं आहे की नोकरी देताना तुम्ही पहिले एक लाख डॉलर्स गव्हर्मेंटकडे भरायचे. आता एक लाख डॉलर्स ही काही थोडी थोडकी रक्कम नाही आहे, त्यामुळे कंपन्यांना त्याचा खूप त्रास होईल. आणि आपल्या भारतीय लोकांना H one B visa आणि तो पुढे फ्युचरमध्ये मिळणाऱ्या लोकांना त्याचा काय परिणाम होईल ते आपण बघूया. ट्रम्पने असं सांगितलं आहे की एकवीस सप्टेंबर वीसशे पंचवीसपासून च्या पासून जे लोक जे टेक्निकल लोक एच वन बी विजासाठी ॲप्लाय करतील आणि कंपन्या त्यांना नोकऱ्या देतील, त्यावेळेस त्या कंपनीने एक लाख डॉलर गव्हर्मेंटकडे दिले पाहिजेत. आता पूर्वी काय होतं, तर H one B visa company apply करायची आणि त्या टेक्निकल लोकांना आपल्या नोकरीत घ्यायचे. आता ह्याचा परिणाम काय होईल, तर आज कुठल्याही कंपनीला एखादा टेक्निकल माणूस एम्प्लॉय करताना एक लाख डॉलर गव्हर्मेंटला जर द्यावे लागले तर साहजिकच ते त्यांची माणसं अतिशय पारखून घेतील आणि ज्या माणसांची त्यांना गरज आहे तीच माणसं ते घेतील. याचा अर्थ असा की सर्वसामान्यपणे मास्टर्स झाल्यानंतर जो मुलांना H one B visa नोकरी करताना घ्यावा लागतो तो घेताना त्यांना अशा ठिकाणीच नोकरी मिळाली पाहिजे जी कंपनी त्यांचे एक लाख डॉलर भरू शकेल. याने त्या मुलांचा, त्या लोकांचा स्कोप अतिशय लिमिटेड होतो आहे. आज होतं आहे काय, तर दरवर्षी दोन लाख मुलं अमेरिकेमध्ये एम एस करायला येतात आहेत. पुढच्या दोन वर्षानंतर ते नोकरी शोधायला लागतात आणि नोकरी शोधत असताना जी कंपनी एच वन व्हिसा त्यांचा करेल त्या कंपनीत ते नोकरी घेतात. आता इथे कंपनी अशा मुलांना घेताना विचार करेल की हा मुलगा आपल्याला खरंच उपयुक्त आहे का. पूर्वी कसं व्हायचं, कॅम्पस इंटरव्ह्यू व्हायचे आणि सरसकट सगळ्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज असल्यामुळे कुठे ना कुठेतरी नोकरी मिळून जायची आणि त्याचा H one B visa हा त्या कंपन्या करत असत. आता कंपन्यांपुढे आव्हान आलं की एखाद्या माणसाला घेताना त्याचे एक लाख डॉलर्स गव्हर्मेंटला भरायचे, म्हणजे ते त्यांच्या खिशातून ते पैसे जाणार. तेव्हा ते तो मुलगा चूज करताना दहा वेळा विचार करणार. याचाच अर्थ असा होईल की जर शंभर मुलांनी नोकरीला ॲप्लाय केलं असेल तर त्या शंभर मुलातल्या कंपन्या फक्त एक वीस ते पंचवीस मुलं सिलेक्ट करू शकतील जी त्यांना अतिशय गरजेची आहे आणि त्यां त्यांचा एक लाख डॉलरचे रक्कम गव्हर्मेंटला भरेल. याचाच अर्थ असा होईल की इंडियन टेक्निकल लोकांना जॉब ऑपॉर्च्युनिटीजच्या संधी कमी होतील आणि त्यांच्या नोकऱ्यांची उपलब्धता पण खूप कमी होईल. असं केल्याने जे आज इंडियामधून मास्टर्स करून मोठं स्वप्न बघून इथे सेटल व्हायचं बघतायत त्यांना आळा येईल. ट्रम्पचा उद्देश ह्यामागे असा आहे की एंट्री लेवलच्या नोकऱ्या ह्या अमेरिकन लोकांनीच करायला पाहिजेत किंवा मिडल मॅनेजमेंटच्या नोकऱ्या अमेरिकन लोकांना पहिला प्रेफरन्स द्यायला पाहिजे, त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज द्यायला पाहिजे आणि अति टेक्निकल्स जे स्किल्ड आहेत त्या लोकांसाठीच जर अमेरिकन मिळत नसतील तर इंडियन किंवा एम एस केलेले चायनीज, इंडियन्स, पाकिस्तानीज, बांगलादेश किंवा अदर देश यातली माणसं घेतली पाहिजेत. हा ट्रम्पचा उद्देश तसा अमेरिकेला सपोर्टिव्ह आहे आणि ती जी त्याने डिसिजन घेतली आहे ती अमेरिकन लोकांच्या दृष्टीने फायद्याची आहे. आता यामध्ये एक मुद्दा असा आहे की ज्यांच्याकडे एच वन बीवर ऑलरेडी विजा आहे आणि ते इथे काम करत आहेत, जे इथे सेटल झाले, ज्यांनी इथे घरं घेतली आहेत, त्यांचं काय? पण तेव्हा ट्रम्पची पॉलिसी क्लिअर करते की एकवीस सप्टेंबरच्या आधी ज्यांचे H one B visa झालेले आहेत त्यांना हा रूल ॲप्लाय होणार नाही. त्यामुळे ते जे लोक इथे सेटल झालेले आहेत ते इथे राहू शकतात, नोकऱ्या बदलू शकतात आणि त्यांचा या नवीन पॉलिसीशी काहीही संबंध नाही. ट्रम्पचा उद्देश हाच आहे की याच्या पुढे येणारी टेक्निकल माणसं ही हायर स्किलचीच असली पाहिजेत आणि त्याचा उपयोग अमेरिकेला झाला पाहिजे.
यामध्ये दुसरा मुद्दा असा येतो की हे एक लाख डॉलर्स कंपनी दरवर्षी भरणार का? तर नाही. जेव्हा कोणाला नोकरी देताना पहिल्या वेळेला कंपनीला एक लाख डॉलर्स भरायला लागतील आणि त्याच्यानंतर त्याचा H one B visa normal सर्कमस्टन्सेसमध्ये renew होईल. याचे कॉन्सिक्वेन्सेस असे आहेत <clears throat> की इथे भारतातून स्वप्न बघून एम एस करून नोकरी शोधायला मुलं येतात, त्यांचा स्कोप कमी होईल, त्यांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज कमी होतील आणि <clears throat> त्यांचा जो एम एसचा खर्च आहे तो रिकवर होताना त्यांना नोकऱ्यांची जी गरज आहे ती खूप कमी झालेली असेल. याचा अर्थ इथे तो रिस्क फॅक्टर त्यांच्या दृष्टीने वाढलेला आहे. कंपन्या ज्या टी सी एस आणि इंडियन विप्रो या ज्या कंपन्या आहेत ती त्यांची माणसं अमेरिकेत एच वन बी विझावर पाठवतानासुद्धा त्यांना लिमिटेशन्स येतील, नाहीतर त्यांना त्या कॅन्डिडेटचे एक लाख डॉलर्स यू एस गव्हर्मेंटला द्यावे लागतील. तर अशा तऱ्हेने हा जो विषय आहे हा मी तुम्हाला सोपा करून सांगितला आहे. याचे परिणाम म्हणजे इंडियन टेक्निकल लोकांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज रिस्ट्रिक्टेड होतील आणि जे स्वप्न मुलं बघून इथे येतात त्यांना जरा आडकाठी येईल. तर असं हे थोडक्यात ट्रम्पच्या पॉलिसीचं विवेचन. असेच व्हिडिओ मी माहितीचे तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. माझ्याबरोबर राहा. Stay tune with me. धन्यवाद. Sanjay Paradkar. व्हिडिओ संपण्याआधी निरनिराळ्या माहितीसाठी तुम्ही माझा चॅनेल संजय पराडकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजे तुम्हाला निरनिराळ्या ठिकाणाची, निरनिराळ्या विषयांची माहिती नेहमी मिळत राहील. धन्यवाद. Sanjay Paradkar.